काय व माय, शांताबाई बी ऐकूनच नाही राहिली. आता काय रे जा लागते. हा, आता सुधरली ना मी, सुधरली. आता नाही करीन ना सासरवास प्रिया रे, नाही करीन ना आता. आता आलं माझ्या लक्षात की प्रियाच्या काकून मला भडकून दिलं होतं म्हणून आला मला समज. अं, आता काय होते मग? अगर शाम का भुला घर वापस आ जाए तो उसे भुला नहीं कहती. काय बडबड करून राहिली हो एकटी एकटी गंगू? हा, मागापासून पाहून राहिली तिकडे, बाहेर बाहेरच पाहून राहिली. पाहिजे बबिता, हात पकडून ठेवतो तिचा, नाही तर मारे उडी ते चालू गाडीत. ते का सुतार बाई आहे काय? पहिलेच तर म्हणे मी येत नाही येत नाही, डाकी पडली ना तर इवाच्या घरी जाईल ते. आता माहित आहे ना तिले इवाच्या घरी गेल्यावर कसा तमाशा होते. तर पहिलेच चांगलं राहा मग. हा, पहिलेच समजदारीनं राहा. काय सासरास करायला लागते त्या पुरीले? एवढ्या वर्षाची आपली मैत्री गंगू, हा, एवढ्या वर्षाचा आपण एकमेकीला ओळखतो आणि लगे बस आठ दिवसाची ओळख नाही ते प्रियाच्या काकूची आणि तुई. हा, एका सेकंदातच तीन तुझे कान भडकून दिले. म्हणजे आपली एवढ्या वर्षाची मैत्री गेली खूप पाण्यात. हा, तरी इतक्या वर्षापासून आपली मैत्री आहे, ते विश्वास नाही केला मायावर आणि त्या ग- प्रियाच्या काकूवर विश्वास केला. आता शांताबाई व आता कर ना मले माफ. आता आलं ना माझ्या डोक्यात की नाही बापा आपण चुकलो. हा, आता त्या प्रियाच्या काकून मला असं सांगलं तर तूच सांग बरं. मग मग आता मला असं वाटलं की खरंच प्रिया तशी अशील आणि माझ्या जागेवर तू असती तर तुला बी खरंच वाटलं असतं. शांताबाई, तिनं मला सांगलंच तसं, मी काय करू? मी नाही आहे त्यासारखी कोणाच्या म्हटल्यानं चालीन म्हणून. स्वतःच्या बुद्धीनं चालतं म्हटलं मी. स्वतःची बुद्धी आहे माझ्याजवळ आणि तुझ्याजवळही आहे, पण एवढाच फरक आहे की तू त्याचा वापर नाही करत आणि मी वापर करतो. बस तुला कोणा काही सांगलं त्याच मागं पळतो तू. मी नाही आहे त्यासारखी. काय गरज ते प्रियाच्या काकूच्या म्हटलं ऐकून त्या पोरले त्रास द्यायचा? किती चांगली सून आहे तुझी. हा, किती भाग्यवान आहेस तू, एवढी चांगली सून भेटली तुले. एवढा त्रास देऊनही बिचारी कधी कोणाला सांगत नाही, शेजारी नाही, पाजारी नाही, काही नाही, त्या मायले नाही, कोणालाच नाही सांगत, पण तरी तुला तिची कदर नाही आहे. खरंच आहे शांताबाई, बरोबर बोलल्या तुम्ही. आजकालच्या जमान्यात कुठे व एवढ्या सुनवाऱ्या चांगल्या आहेत नाही बाई. हां, पण खरंच या काळात बी प्रिया किती चांगली आहे. नाही तर आताचा जमाना असा आला की सासू सासऱ्याने सासुरास भोगा लागते, सुनवाऱ्यानंच नाही बाई. सुनवाऱ्या कुठे सासुरास भोगतात हो. पण या काळात एवढी शिकेल सवरड असून बी प्रिया एवढी किती नम्र आहे, किती नम्र वागणूक आहे तिची. खरं गंगूबाई ओळखूच नाही शकला पण सुनीले. शांताबाई, अं, प्रियाच्या घरी फोन केला होता का आपण येऊन राहिलो म्हणून? नाही बा मोना, फोन गिन नाही केला. डायरेक्ट एंट्री, डायरेक्ट एंट्री मारायची आपल्याला आणि ती प्रियाच्या काकूच्या घरी, प्रियाच्या आईच्या घरी नाही, प्रियाच्या काकूच्या घरी. अरे बाप्पा ड्रायव्हर भाऊ, जरा लवकर लवकर घ्या ना गाडी, जरा जोरानं घ्या, जोरानं घ्या जरा. कसं आम्ही एक तर पहिलेच फोन नाही केला बापा, याच्या पहिले फोन करायला लावत होता आम्ही, तर फोनही नाही केला, तर कसं घरी सापडले पाहिजेत ना, म्हणून म्हटलं जरा जोरानं घ्या.
अरे हो हो मावशी, हो हो. कसं पाऊसही सुरू आहे ना, त्याच्यानं थोडंसं म्हटलं हळूहळू घेतो घेतो घेतो, पण तुम्हाला बरोबर पोहोचवतो मी. काय मॅटर काय आहे? हा, मॅटर काय आहे? युवाच्या घरी काय भांडणं करायला चालल्या का बाबा?
असंच काही समज बापा तू आता. हा, असंच काही समज. भांडण नाही करायचे रे. दूध का दूध और पाणी का पाणी करायचं आहे. दूध अलग आणि पाणी अलग. हा.
असं असं, ठीक आहे ठीक आहे, मी तुम्हाला बरोबर पोहोचवतो. टेन्शन नका घेऊ तुम्ही शांता मावशी, बरोबर पोहोचवतो मी तुम्हाला.
अरे बापा रे, पाऊस चालू झाला रे, पाऊस चालू झाला.
अरे हो ना. अरे मावशी, तिकडला काच लावा जा बरं, काच लावा तिकडचा, पाणी येईन गाडीत.
आता नाही बाई, विजय चमकून राहिल्या व विजय चमकून राहिल्या. शांताबाई गंगूबाई पाहना एकदार. <laughs> गंगूला वाटते कधी एकदा हिवाळ्याचं घर येते माया आणि कधी मी माया इनीच्या हातचे भजे वडे आलू बंडे खातो. अशा पावसात मस्त दन दन पाऊस येऊन राहिला. आणि आता गंगूजी येईन आणि गंगूही मस्त दन दन आलू बंडे वडे भजे खाते. काय ग बाई, मला तर काही करमूनच नाही राहिलं आणि काही सुचूनही नाही राहिलं. काय पोहोचले असतील का कडे हे माझ्या आईच्याकडे? बहुतेक पोहोचले असतील ना, आता दोन तास होऊन राहिले ना, पोहोचले असतील, इतका वेळ नाही लागत, एक दीड तासात तर गाडी पोहोचून जाते. नाहीतर असं करू का, फोनच करते शुभमला आणि विचारते पोचले का. अं, पण शांता काकू नाही पण तर म्हणत होत्या, शांता काकू म्हणे फोन नको करून, कोणाला काही सांगू पण नको म्हणे, आम्ही पोचायच्या पहिले फोन नको करू म्हणे. आता मी येतो म्हटलं सोबत, शांता काकू तिकडून पण नाही म्हणे, तू येऊ नको म्हणे, आई पण नाही म्हणे, घरी बाबा आहेत म्हणे, सर्वजण आहे म्हणे, स्वयंपाक पाणी राहते. कायच करू काही सुचून नाही राहिलं मला तर. काय बाई, माझं मन असं अस्वस्थ अस्वस्थ झालं जसं काही, तिकडचाच विचार माझ्या डोक्यात येऊन राहिला. आता बाई खरंच पण शांता काकू सर्वांसमोर म्हणतील काकूला आणि काकाला माहीत पडेल, आणि काकाला ही गोष्ट माहीत पडली की काकाचा स्वभाव माहीत आहे किती गरम आहे, तर काका काय सोडणार आहे का मग काकूला? बापरे, मला तर विचार विचार करूनच भीती वाटून राहिली काकाची. काका काय निर्णय घेतील काय माहीत. खरं ना, पण काकू पण माझी अशी आहे, मी त्यासाठी सांगितलं नाही बरं कोणाला. मला माहीत आहे ना, इकडे माहीत झालं ना खूप तमाशा होते, मग मी काही सांगितलं नाही कोणाला. पण शांता काकूला कोणी सांगितलं काय माहीत. आणि माझ्या काकूनी पण असं काय म्हटलं आई आईंजवळ की आईचा स्वभाव एवढा बदलला, हे समजून नाही राहिलं मला. काय करू काही सुचूनच नाही राहिलं. देवाला फक्त एकच प्रार्थना करते की बापा देवा काही होऊ नको देऊ तिकडे. माझ्या काकाला माहीत झालं, माझ्या काका माझ्या काकूला आणखी घराबाहेर काढतील आणि चांगलं वाटते का ते माझ्यामुळे एवढा तमाशा. शुभमचं पण लग्न राहिलं आणि शुभमच्या मनात काय येईल की माझी आई, बापरे खूपच घोटाळा झाला हा. बापरे देवा, शांत काकूला शांत कर बापा. शांत शांत काकू शांतच आहेत म्हणा, खूप समजदार आहेत त्या, त्या म्हणजे खूपच समजदार आहेत एकदम, त्या कोणाचं वाईट करतच नाहीत. पण आता रागारागात काही जास्त झालं नाही पाहिजे कमी जास्त. मी कोणाला फोनही नाही करू शकत, यांना पण नाही सांगू शकत मी, हे तर माहीत आहे. मग आई आईशी मम्मीना कारण आईचं यांच्याच मग दोन दोन गोष्टी होतील, आणखी माझ्या लेखात दुरावा निर्माण होईल, त्यासाठी मी कोणाला काहीच सांगत नाही बापा. पाहते फक्त काय होते तर. कायच करू बापा.
अरे सुनबाई, सुनबाई, तुमची सासू कुठं गेली?
बाबा काय पाहिजे तुम्हाला? काही पाहिजे का? काही देऊ का चहा वगैरे करून देऊ का तुम्हाला डबल? काही पाहिजे का? काय म्हटलं तुम्ही? मला आवाज दिला ना तुम्ही?
अरे हो, तुम्हाला आवाज दिला, म्हटलं सकाळपासून तुमची सासू कुठं गेली? हा दिसून नाही राहिली. मंगेशची आई जसं मला वाटलं मंदिरा गिंदिरात गेली अशी नाही, काही सांगितली नाही तिनं कुठे गेली तर. नाही तर आजपर्यंत मला न सांगता कुठंच नाही गेली ते, अचानक कशी काय कुठे गेली?
अरे बापरे, आता बाबाला काय सांगू मी? बाबाला सांगू शकत नाही मी, खोटं कसं बोलू बाबासोबत मी? बाबा काय म्हणतील, बाबाला खरं समजलं तर? बापा मी तर पेचातच पडली बापा, आता काय करू सुचूनच नाही राहिलं मला तर.
अरे काय म्हणतो मी सुनबाई, काय विचारात पडली तू बाई? हा काही दुखते का बाती? हा काय झालं, तब्येत नाही का तुझी चांगली?
आ अ, अ, नाही नाही बाबा, माझी तब्येत तर एकदम छान आहे, एकदम छान आहे. अ, नाही नाही, मी असंच विचार करून राहिली होती. अम, अ, आई का अ, आई मला पण माहीत नाही बाबा. अ, मला म्हणजे म- मला माहीत आहे, म्हणजे मला असं वाटते आपल्या गावातल्या सर्व बायका अ, कुठेतरी गेल्या त्या, म्हणजे कुठेतरी देवस्थानावर गेल्या त्या. अ, आता ते श्रावण महिना लागणार आहे ना, म्हणजे म्हणून गेल्या त्या. श्रावण महिना लागायच्या पहिलेच गेल्या. अ, जसं मला वाटतं बहुतेक महादेवावर गेल्या वाटते कोणत्या तरी. अ, अ, म्हणजे श्रावण महिना लागते ना आता, लागतेच ना श्रावण महिना आता आठ दहा दिवसानं. अ, मग नंतर खूप गर्दी होती म्हणत होत्या, तर अ, आता जातो म्हणे, मग श्रावण महिन्यात खूप गर्दी होईल म्हणे, आता जातो म्हणे दर्शनाला, असं म्हणत होत्या त्या. मग मला पण माहीत नाही, मग मी उठायच्या पहिलेच आई गेल्या होत्या. अ, तुम्हाला काही लागत नाही सांगा ना बाबा, मी देते ना तुम्हाला.
अरे श्रावण महिना लागायच्या पहिलेच गेले. या वर्षी कसं काय कडे असं उलट उलट केलं? दरवर्षी तर लगे ते श्रावण महिन्यात जात असतात बा आंघोळीले नदीवर कोण्या कोण्या. हा धुपेश्वरले, अजून इकडे ओंकारेश्वरले, हा इकडे जातात त्या बाया बाया सगळं मिळून. या वर्षी लवकर गेले का नाही कशा? जाऊ दे, गेले तर गेले. इथून संध्याकाळी लोक वापस आहे की नाही घरी? जाऊ दे. बरं मी चाललो आता वावरात बाई. हा तर तुला झोप गिप लागेल बाबा दुपारच्या टायमाला, तर दारागिर लावून देतो बा पक्की अंदरून. हा
अ, हो हो बाबा, मी डाळ वगैरे पक्के लावत असते आणि तसं दुपार झोपत नसते मी. अ, तुम्हाला काही देऊ का बाबा? हां, तुम्हाला काही देऊ का आणखी करून देऊ का काही चहा वगैरे देऊ का करून?
अरे नाही नाही बाई नाही, जास्त चहा जास्त चहा पिलं की मग माझी शुगरही वाढते बा, ॲसिडिटी वाढते. नाही चहा काही घेत नाही मी आता, येतो मी आता. हा योगेश मग दोघे गेले ना ड्युटीवर? बरं मी येतो मग आता. तू एकटीच आहेस बाई, मग एकटीले तुला गमी नाही ना तर पिंकी गिंकीला आवाज देजो. मुरलीची पोरगी पिंकी, हा आवाज देजो तिला, तुझ्यावर बशील मग एक एकटीला गमीन नाही तर.
अ, हो बाबा, तसं काही नाही आहे म्हणा. अ, दिसली कधी पिंकी तर मग मी देते आवाज तिला.
आई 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 मी चाललो आई, मी चाललो वावरात चाललो मी.
काय रे काय रे पोरा, हा काऊन कल्ला हल्ला करून राहिला? आई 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 काय झालं तुला, काऊन कल्ला करून राहिला?
अहो, आई मी वावरात चाललो म्हटलं, ते आपला इलेक्ट्रिकचा खंबा पडला आपल्या वावरात, तिथे वायरमन लोक येऊन राहिले आज. ब- बाबा गेले समोर, मी चाललो मग.
आता नाही बाई, इलेक्ट्रिकचा खांबा पडला, आता हे वारा उदाहरण सुटला तर झालं असेल तसं ते. अन हा बाई दूर दूर राहायचं बरं, दूर दूर राहायचं, ते डायरेक्ट लाईन असते म्हटलं, हा करंट लागते, म्हणजे वळूनच घेते माणसाला ते लाईन.
हो ना बाई, मी काय लहान काय, मला समज समजत नाही काय? हो जातो मी, दूर दूर राहतो मी. बाबा एकटेच आहे तिथं, बाबा म्हणत लवकर येतो म्हणत. येऊ मग मी आता.
हो बाप्पा जाय जाय. आणि ती बाबा आणि तू लवकर येतो मग. हा ते काम झालं की लवकर चालले या घरी पाण्या पावसाच्या पहिले पहिले. अरे अरे पोरा पाय गोठी ऐकत नाही काय हो माय बाई, असं माझी धडधड करून राहिला सकाळपासून. काय झालं बाई, काय झालं तू? हा काही बीपी गिपी वाढला का मायावर? येतो नाही तर चेकअप करून डॉक्टर जवळून, बीपी वाढला का तर. असं गमूनच नाही राहिलं मला. आणि माय उजवा डोळा भला फळफळ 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 करून राहिला. आता उजवा डोळा फळफळ करणं चांगलं नसते ना, कोणतं तरी मोठं संकट येते उजवा डोळा फळफळ झाला की. आता बाईचा डावा डोळा फळफळ केला तर शुभ असते म्हणतात, उजवा केला तो अशुभ. काही तरी अशुभ घटना घडते बाई माया संग आज. काही म्हण माय मनच नाही मानून राहिलं बाई. काय हो माय म्हणतात ना, मन नाही वैरणी चित्त ते मन चित्ते. माय आपलं मन असं आहे माय, बातच काही झालं की बातच वाईट चित्ते आपल्या स्वतःबद्दलच. वाईट घटना काय घडीन पण माया संग. हम्म, जाऊ दे, आलं वक्ता अर्थ पाहून घेईन.
हाय का व घरात चित्रलेखाबाई, इन बाई हाय का म्हटलं घरात? आता नाही कोण आहे व? या व माय, कोण आहे तर अंदर आव ना मी, या इकडे. आता नाही बाई, इन बाई, शांताबाई, माय बाई, अचानक कसे का आला माय बाई तुम्ही? हो बाई, अचानकच आलो आम्ही, फोन बी नाही केला तुम्हाला. धक्का पोचला का बाबा आमचा? हा धक्का पोचला का इनी आल्या तर? हा नाही नाही <laughs> धक्का खायले पोचीन माय बाई, धक्का खायले पोचीन. हा बरं आलं नाही बाई. नाही तसं म्हटलं प्रियाच्या माझ्या घरी नाही गेला, डायरेक्ट इकडे झाल्या म्हणून विचारलं बापा. तिकडे जाऊन आल्या काय आमच्या मोठ्या घरी? जाऊ बाईच्या घरी माया. नाही नाही, त्यांच्याशी काही कामच नाही आम्हाला. काम आम्हाला तुमच्याच संग आहे ना, तर तुमच्याच घरी येऊ ना आम्ही. माया संग अ, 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 असं काय? हां, माया संग काय काम आहे बापा तुम्हाला? हां असं काय? ब- म, कसं काय आली माय बाई? माया संग काय काम आहे माय बाई? माय बाई काही झाला का माय घोर व मागं माय गंगूबाईला म्हटलं होतं बाई, झालं वाटते बाई काही घोर. मग सकाळपासून माझ्या डोळ्या फळफळ करूनच राहिला ना, मला वाटलंच काही ना काही घटना घडते. आता काय करू माय बाई, घरात नाही तापच घेऊन आली माझ्या उरावर. अ, अ, बसा ना बाई शांताबाई, अ, बसा ना, पाणी आणतो ना तुम्हाला, बसा ना. हो बसतो ना, बसतो बसतो. आणा ना पाणी आणा आम्हाला पियाले, थंड करा पहिले आम्हाला, मग अजून आम्हाला गरम व्हावं लागेल. आ आ, काय काय म्हटलं बाई तुम्ही शांताबाई? काय म्हटलं मला समजलं नाही बाई. समजते इन बाई, समजते, सगळं समजते, जरा भरात तुम्हाला सगळं काही समजते. आणि आता उद्या समजू आपण यांले. हा उद्या पुढच्या भागात. आता म्हणजे कसं, आता आम्ही इनीच्या घरी आलो ना बापा, मग एकदम नाही आम्हाला मार झोड करता येत नाही इनीले. हा किती म्हटलं तरी आमच्या सुनीची काकू होय नाही, इन आहे ना आमची. आता जरा रीतिरिवाजानंतर आम्ही जरा येणंच करा लागीन. हा म्हणून म्हटलं आता चहा पाणी घेतो, नाश्ता पाणी करतो आणि मग घेतो इले आडव्या हातानं. तर मग आता त्याच्यासाठी आपल्याला उद्याची वाट पाहा लागीन. आणि आता तसं बी माहिती आहे काय, दोन दिवस झाले मारामारी करून जराशी तब्येत बयकली गड्या शांताबाईची. <laughs> जराशी तब्येत बयकली. आता दोन दिवसापासून मारामारी चालू आहे ना बापा, म्हणून म्हटलं आज जरा जरा ब्रेक देतो मारामारीले, तर उद्या घेऊन आडव्या हातानं. हा आता कसं एकदम बी हात टाकतायत ते अंगावर इनिशा, तेच म्हटलं बापा. तर मग आता उद्याचा व्हिडिओ नक्की पहा. हां आणि जे जे लोक चॅनलवरती नवीन असतील त्यांना आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. हां सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करत जा आणि कमेंट्स करत जा. कमेंट्स करून सांगत जा आम्हाला कसे वाटतात आमचे व्हिडिओ. तुमच्या कमेंट्स वाचूनच तर मी व्हिडिओ बनवते, तर मग कमेंट्स जरूर करत जा. तर आता उद्या भेटू मग. आता उद्या चित्रलेखा बाई आहे आणि शांताबाई आहे. <laughs> पहा मग मजा. ठीक आहे मग, तोपर्यंत काळजी घ्या, हसत राहा.